नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra YouTube.
YouTube चॅनलवर.
अरे, हिचा आवाजच नाही निघत आहे.
ये कैसे हो गया है?
मी आता झोपत
<laughs> आणि मी पण आता झोपेतून उठलेलो आहे आणि विचार केला की सकाळी सकाळी ब्लॉग सुरू करू.
आज
अच्छा किया, बहुत अच्छा किया।
मायरानी कालच मला सांगितलं होतं की आपण ब्लॉग, एक टॉपिक आहे माझ्याकडे, तो ब्लॉग आपण शूट करू, तर तोच आपण ब्लॉग शूट करणार आहोत.
लवकर उठलेलं आहे माहिती आहे.
Mayra, तू सांग कोणता ब्लॉग आहे आपला?
पहिले गुड मॉर्निंग तर बोला.
Good morning, good morning.
morning सगळ्या,
<laughs>
Good morning सगळ्यांना.
योच टॉपिक आहे आमचा, गुड मॉर्निंग.
टॉपिक नंतर मी नंतर सांगते. त्याच्या अगोदर मी नाही का माझी कामं करून घेते माहिती.
नंतर नाही, आता सांग. नाही नाही नाही, काम नाही, काम नंतर, पहिले टॉपिक सांग.
पहिले माझी माहिती काय काय माहित, माझी काम आहे ब्रश करणं, आंघोळ करणं, देवपूजा करणं, चाय बनवणं.
हा, सगळ्यांचे ते काम मला नको सांगू, ते हे सांग मला पहिले टॉपिक सांग. ऑडियन्सला टॉपिक ऐकायचं आहे.
मला
ये बड़ी अच्छी बात कही आप।
कॅमेरा तसा
चल.
तुमचे डोळे तर झाले. हे आपल्या अगोदर उठले आता 5-10 मिनिटांना.
हा, चल.
लय वेळचे उठ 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 उठ, लय लवकर उठवलं आज माहिती का.
हा. ठीक आहे, टॉपिक सांग.
तर आजचा टॉपिक असा आहे, Vishal Mayra बनणार, Mayra Vishal बनणार.
हा.
ये क्या है?
आई कोणतं
<laughs> तर आजचा टॉपिक असा आहे की मी नाही का Mayra बनणार आहे, Mayra Vishal बनणार आहे.
कळालं?
म्हणजे फक्त तात्पुरता तात्पुरता आम्ही दोघं एकमेकांना एक्सचेंज करणार आहोत.
हा,
बघूयात मायराची लाईफ कठीण आहे की माझी, म्हणजे
मग तुला सकाळपासून सगळं करावं लागेल माझं.
नाही नाही, कामं नाही, कामं सोडून, कामं नाही, नाही तर तू बोलशील चपात्या बनवा, भाजी बनवा, भाकरी बनवा, ते कामं बिमं सोडून फक्त आपलं बोलण्यामध्ये अजून कशामध्ये, हा बिहेवियर, तू कसा बिहेव करते माझ्यासोबत, मी कसा बिहेव करतो तुझ्यासोबत, याच्यामध्ये फक्त.
मग अरे यार, हा
अभी मजा आएगा ना भिड़ो।
बस एवढंच.
हा, बस एवढंच. तू तसं मला काल सांगितलंय ना, आज नाटकं करते.
मला वाटलं कामच सांगते, कामच सांगते.
<laughs> नाही नाही, काम नाही, काम. तर चला आपण स्टार्ट करूयात हा ब्लॉग. हे घडी मारून ठेव, नुसतं झोपेतून उठतो आणि घडी मारत नाही.
आवाज बापरे, मी ते आतापर्यंत असं कधीच केलं नाही.
तुझा आवाज तसाच आहे, तुझा आवाज तसाच आहे.
आतापर्यंत
लवकर गडी मार. ही जेव्हा पण बोलते ना तेव्हा ओरडूनच बोलते. आणि आता चेंज नाही करायचा. मी Mayra आहे ना, तर मी मायराच राहील, नाही तर एक्सप्लेन करायला परत टाइम लागेल. हा का? ते सगळं आवरून ठेवायचं, ते बेडशीट बेडशीट लावून ठेवायचं,
बापरे, याची घडी मीच मारते रोज.
बेडशीट बेडशीट लावून ठेवायचं. ए तू Vishal आहे, परत बरं सांगायला नको होतं 10 वेळेस.
हा तर गाईच, मी याची घडी मारत असते, मला माहिती आहे.
हा व्हेरी गुड.
थांबा थांबा.
अगं याची घडी मारत आहे. ती गेलेली आहे, आमची कामवाली आलेली. तर आपण थोड्याच वेळात भेटू. ही पाण्याची बॉटल इकडे का ठेवली? आणि ती पण हे बघ खाली ठेवली आहे, भरून ठेव. चल जा भरून ठेवा.
Mayra, एक कप चाय किंवा कॉफी आणून दे, कारण दिवस सकाळ झालेली. गुड मॉर्निंग.
अरे कितीच वेळेस कॉफी चाय पिता, तर दिवसात 10-15 वेळेस होतो. हा इकडून चांगलं नाही ते इकडून चांगलं. दिवसातून 10-15 वेळेस होतो चाय कॉफी. आज तुम्हाला चाय कॉफी नाही भेटणार.
बापरे, ऐकू ऐकू खूप जण झाले. मी पटकन कॉफी आणायचा.
बघितलं, आतापासूनच हे झाली, नाही तर एवढा आवाज हिचा बापरे मी सहन करतो.
लवकर लवकर जा आणि फक्त जास्त बोलू नका.
कामामध्ये नाही आपलं, मी पहिलेच त्यांना सांगतो ना.
कॉफी आणा, कॉफी
बड़ा हरामी हो बेटा।
आणा.
कॉफी कर, मला कॉफी प्यायची आहे लवकर.
जर Mayra भरली ना, पाणी आणा जरा, पाणी भरून ठेवा फ्रीज मध्ये, पाणी भरून ठेवायचं.
ए तू Vishal आहे, तू पाणी भरून ठेवायचं तिथं. आज तू आहे, चल मी फक्त ऑर्डर देणार आहे आज. आज मजा येईल थोडी. मी फक्त ऑर्डर देणार आहे, भरून ठेव.
बर,
हा, मी असा उठतो ना तसं तू उठ. भरा धुवून तशीच भरली. कितीच कुच्चळ माणूस आहे. हे भारी होत. आता मला फक्त नाही का काय करायचं माहिती का, ऑर्डर द्यायची फक्त.
म्हणजे मी तुम्हाला ऑर्डर देते काय? हा, पाण्याची बॉटल भरायला लागलो.
भरून ठेवा, भरून ठेवा. काय सकाळी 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 हे लावून ठेवलंय, नुसते बसता इथं तिथं इथं तिथं. रील टाका एखादी माझी, आणि युट्यूबला पण टाका आणि इंस्टाग्रामला पण टाका. तेवढं काम करा बसल्या बसल्या. इथे बसा, चार्जिंगला लावा मोबाईल आणि तेवढं काम करा पटापट.
इथं बसा, तिथं हॉलमध्ये जाऊन काय सकाळी सकाळी जाऊन बसले. सकाळी सकाळी टीव्ही जाऊन मग ब्रश नाही ब्रश नाही काहीच नाही, बाथरूम होऊन आली, अजून मग टीव्ही जवळच आहे. इथं बसायचं, तिकडे जाऊन बसते, तेव्हा साईडला ब्रश घेते मी.
मग आपल्या कामातच आहे. हा? बापरे, बघितलं म्हणजे मी मायराला असं ब्रश काढून द्यायचो. आता मी तू आहे ना, तू मी आहे, असं आहे. जा तिकडे, मी तिकडे काही नाही.
हा, सॉरी सॉरी, हा मी एक जण एक विसरलो.
एकदम.
हे 10 वेळेस असं मारत राहते मला. हळूहळू हळूहळू चालूच असतं ना तुझा हात, त्याच्यामुळे.
बर, Vishal मारतो मला का?
हे तर मी कधीच नाही मारलं. तू मजाक मजाक मध्ये असं असं मारत राहते त्या.
मारलं.
हा चान्स भेटला मला.
मला ब्रश द्या पहिले तर.
चला आम्ही ब्रश करतो पहिले आणि ब्रश केल्यानंतर भेटूया. जा ना लवकर आंघोळ करा ना, किती वेळ होता ब्रश करायला? हा जा लवकर. दिवसभर उठून बसतो नुसतं, पण ब्रश नाही करत का काय नाही करत, तसंच चहा प्याता. जा लवकर, नुसता दिवसभर टाइमपास.
बघितलं, मी झालं रेडी आता. 5 मिनिट, फक्त 5 मिनिटात रेडी झालेलो आहे मी. आता मी चाय बी पितो आणि Mayraला काहीतरी बोलतो आता. बघितलं, अच्छा आपण नाही दिली मला. किती वेळची येऊन बसलो मी तर, किती वेळचं येऊन बसलोय.
मला चाय, पण मी चाय बी केलीच नाही अजून.
हा का? मग काय करतो?
मी आंघोळीला गेले होते आत्ताच.
मी आंघोळीला नाही गेला.
<laughs> ये तू, तुम्ही ये, तू आळशी तशीच,
क्या बोला तूने?
तू आळशी तशीच. तू आज आंघोळ नाही केलेली, मी ये तू.
ऍक्च्युली मी आंघोळ करायला आलेली नाही, मी विसरले नाही, पण मी आज आंघोळ केली ना. मी आंघोळ करून आले तरी पण चाय नाही दिली.
हा बघितलं किती स्वच्छ राहतो मी, सकाळीच आंघोळ करतो.
No, wrong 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 wrong.
तू अरे मी ये तू, मी ये तू. बघितला मी किती स्वच्छ राहतो, सकाळीच आंघोळ वगैरे करतो आणि सगळं व्यवस्थित राहतो.
Fan बंद कर. किती वेळचं नुसतं इथे टाइमपास चाललाय. मला चाय पण नाही दिली, कॉफी पण नाही दिलेली अजून. बघितलं का?
अगं चाय बी बनलीच नाही अजून.
नुसतं किचन मध्ये जाऊन बसती.
मी आंघोळ बिंघोळ करायला गेलो होतो तर त्याच्यात वेळ बी लागला मला.
हा का?
हा
आता चहा द्या लवकर, मी 5 मिनिटात रेडी झालोय ना, मला बाहेर जायचंय कामाला.
हा 5 मिनिटात.
आणि गाडी चावी द्या लवकर.
गाडीची चावी, गाडीची चावी कुठे ठेवली?
ते
माणूस कुठे ठेवतो गाडीची चावी काय माहिती. अरे आल्या बरोबर तिकडे ठेवायला काय झालं होतं तुम्हाला?
किट्टूचं ऍडमिशन करायला जायचं, किट्टूचं ऍडमिशन करायला जाणार ना मला तर लवकर.
आल्या बरोबर तिकडे अटकून ठेवायला काय होती तुम्हाला चावी?
मला बघितलं का काय दांगडू, इतका दांगडू मी तर करतच नाही.
ए अरे तू दांगडू करते, दांगडू बिंगडू.
मी फक्त 5 मिनिटात रेडी झालोय आणि लवकर आता मी चाय बी पिणार आहे आणि किट्टूचं ऍडमिशन घ्यायला जाणार आहे लवकरच. चाबी द्या लवकर, लवकर चाबी दे मला.
चला. अहो तुम्हाला तिकडे अटकून ठेवायला काय होती चावी? रोज आल्या बरोबर तिकडे अटकून ठेवायची ना.
हातात द्या, मला नाही समजत कुठं ठेवती काय माहित. रोजच यायचं मला दिसत नाही ना, आता इथं सामान दिसत नाही मला एक पण. कुठे कुठे आहे सामान?
थांबा मी देते, कचरा बिचरा पांगू नका. मी देते चावी ना गाडी.
मला चाबी पाहिजे फक्त.
हा या इथं.
सगळं डोळ्यासमोर असलं तरी दिसत नाही मला.
ठीक आहे, चावी.
चावी.
जा.
आता मी जातो आणि पहिले आता Mayra मला चहा दे, चहा नाश्ता करतो. मग किट्टूचं ॲडमिशन घ्यायला जायचं मला, थोडं काम आहे बाहेर, त्याच्यामुळे मी जातो आता. मोठी गाडी घेऊन चालले.
चल बाय.
Bye bye. तू चहा पेली?
मी तू ये ना, थांब.
अरे अरे, चहा पेली तुम्ही?
काय?
चहा पेली तुम्ही? बाहेर चहा घेतली?
हा, मी तुमच्यावरून पहिलेच घेऊन बसते.
Mayra अशी कधीच करत नाही, तुमच्यावर नाही, Mayra सोबत चहा घेते.
ए, एक्सप्लेन नाही करायचं तुला, पहिलेच मी ब्लॉग मध्ये सांगितलं.
हा हा, पण Mayra अशी चहा नाही घेत अगोदर, मी हे सांगते.
हा काय, ठीक आहे, चल जा चहा.
तर गाईज चाय राहिली आमची, मी चाय बनवते, चला.
चहा चल आता बस झालं. हे कामाचं नाहीये, फक्त बोलण्याचं आहे. चहा आण, जा जा कामाला लाग तुझ्या तुझ्या. हा, हु, हु. हे बघा मॅडमनी मॅगीचे पाकिट, हे बघा, हे बघा, इथं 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 कितीच मॅगीचे पाकिट भरले, त्याच्यात सगळे मॅगीचे पाकिट आहेत. बिस्किट कमी आहेत पण मॅगीचे पाकिट जास्त आहे. हे आता मी टोस्ट काढायला आलो, हे बघा, हे टोस्ट काढायला आलो तर लगेच मॅगीचे पाकिट एवढे मोठे दिसले. म्हणजे कधी कमीच
ते मागच्या महिन्याचे आपण गोव्याला गेलतो ना, त्याच्यामुळे झाले नाही करणं.
एवढे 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 पाकिट आहे ना, मोठे मोठे डब्यात.
ते एक पहिले सामान्याचे काही ते केलेच नाही, लई दिवस झाली मॅगी. किट्टू जास्त मॅगी नाही खाऊ द्यायची ना, त्याच्यामुळे मी केलं ते पण खातोय.
अच्छा, म्हणजे तू पण खातीन तो पण खात.
त्याच्यासाठी चांगली नाही, लहान आहे ना तो.
लवकर दे चहा बाबा, लवकर दे, मला जायचंय. मीच झालेलो आहे आता.
बरं झालं Mayraने लवकर चाय तर आणून दिली. पण Mayra एवढे तोच नाही देत असं खायला असे एकदम.
आज दिले मी, म्हणजे माझ्या नवऱ्याला जरा हेल्दी करावा. बस टोमणे मारून थकते मी, जाड झालाय जाड झाला. आज थोडं जास्त खायला द्यावं त्याला.
बाई तू तर काहीतरी खायना, सकाळपासून काही खायला सरी वाळून चालली ना, तो आतडे टाकाय फटाफट येतोय. काही नाश्ता बिष्टा करत जाय तू, तुला काही कळतच नाही किती वाळून चालली पाय ना तू, तर थोबाडाकडे पाहू वाटत नाही मला.
काय काय काय? आणि तुम्ही जरा कमी खात जा, तब्येत बघा कशी झाली, तब्येत बघा कशी झाली. अरे कॅमेरा हलतोय सगळा, अरे बापरे, सगळा कॅमेरा हलतोय.
जरा नाश्ता बिष्टा करायचा, चहा बी प्यायचा, सकाळी उठून दूध प्यायचं किंवा चहा घ्यायचाय, काही खाजाय. घ्या आता चहा घे लवकर चा, आणि लवकर जेवण बनवून लवकर जेवण करायचं आहे.
हा.
3-4 नको वाजत जेवायला, सगळ्याला देते उशिरा, लेट करते जेवण एकटीच. जरा त्या तब्येतीकडे लक्ष दे जरा, कशी खराब झाली बघ ना तू.
हम्म.
आता पिचा जास्त लाजू नको माझ्याकडे पण.
हा आता बे
तुला माहिती मायला कोण येतं?
खायला तू
गेलं छेपक गई, गेलं पोगई. अय अय, चाल ना लवकर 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 आवर, लवकर चाल चल.
कुठं?
तुला किती वेळा सांगितलं तर मी लवकर चाल म्हणून, आवरचं म्हणून. झाली तुमची तयारी? झाली Mayra तयारी?
हा झाली Vishal, तयारी झाली.
काय काय केलं मग आज ऍडमिशन करायला गेले होते ना तुम्ही?
जा 15 तारीखला ऍडमिशन होणार आहे किट्टू दादा तुझ्या इकडे. ऍडमिशन 15 तारखेला होणार आहे किट्टू दादाचं. ते बोलले 15 तारखेपासून फॉर्म सुरू होणार आहे.
हा का? हा का?
येस.
किती नाही तुझी मम्मी बोल, मम्मी बोल, मम्मी.
खाऊ
खोमई.
चला लवकर आवर आणि लवकर जायचं आपल्याला हॉस्पिटलमध्ये.
चल ना, आवरलं ना माझं. हे काय तुझं आवर.
आवरलं का?
हे बाई इथंच बाकी आहे बघा.
माझं काय, माझं काही शर्ट पॅन्ट घातली की निघली मी गबायाने.
अच्छा, म्हणजे मी गबाळ्यासारखे येतो काय? हा गबाळ्यासारखं येतो पहिल्यांदा.
हॅलो मम्मी. जसं काही नाही, पण तुम्ही डोकं विचारत नाही काही शर्ट.
हा थांब मग, आता मी टाइम लावतो. थांब थांब थांब, जायचंय ना आपल्याला. 1 तास लावतो थांब.
कोण?
पावडर लावायला 1 तास लावतो, पावडर आणि केस विचरायला 1 तास लावतो.
मी Vishal आहे, Vishal.
हा मग मी माहीर आहे ना, आता 1 तास लावतो ना मग.
मी काहीच नाही, मी शर्ट आणि पॅन्ट घालली आणि की.
हा पण मी 1 तास लावतो आता.
हा
चल चला ना, चल.
हा, आवराव लवकर, टाइमपास करू नको.
आता कसं वाटलं? आता मी 1 तास लावतो ना तुला. दर मग तेच ना, मी तसं बोलतो ना, आवर आवर लवकर, तर आवर आता नाही येत ना लवकर.
आवरायचंय लवकर, चला चला. किट्टू मम्मी सांग बरं काय करते पागलवाणी बघ. मम्मी सांग, मम्मीला सांग.
पप्पा येतो मग पप्पा
अरे मम्मी आहे, अरे मम्मी, आम्ही आज एक तुला माहितच नाही, आज एक चेंज केलाय आम्ही. मम्मी जी मम्मी आहे ना ती मम्मी झाली, हा, आणि जे पप्पा आहे ना इकडे पप्पा झालेले, समजलं ना?
नाही नाही नाही, इकडे पप्पा जायचे इकडे मग
आले मी गाडी घेऊन गेले होते, तुला माहिती आहे ना, ऍडमिशन करायला, सगळं करायला.
नाही नाही
नाही बोलतोय.
चला मी आवरलेलं नाही, माझं आवरायचं बाकी आहे. थांबा थोडं लिपस्टिक पावडर पिवडर लावू दे.
बर आता तुमचं आवर किती मिनिटामध्ये आवरणार तुम्ही?
<laughs> अहो थांबा ना फक्त 5 मिनिटं. <laughs>
<laughs> 5 मिनिटं बघ आता, 5 मिनिटात आवरतो का उद्या पहिले आता मम्मीचं 5 मिनिटात आवरते का बघू द्या.
हा ते
हा चला, मम्मीचा मेकअप चालला तिकडं, तिकडं मम्मीचा मेकअप चालला.
मम्मी नाही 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 नाही, शिव पप्पा अजून तू मम्मी आहे.
बापरे नाही ले बाप्पा.
नाही काय चालतं, कॅमेरा फोडून देईन लगेच.
बोल बोल बर आता किती वेळा डोकं विचारायचंय असं?
थांबा ना, आताशी 5 मिनिटं झाले.
5 मिनिटं झाल्यात.
मग
तिकडं ते नंबर लावलेला आहे ना हॉस्पिटलमध्ये, जायचंय ना
Guys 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 guys
हे काय आवरलं?
लवकर.
guys guys
वा, Mayra लय भारी दिसते आज, छान दिसते.
मायला नाही तर तुम्हाला.
Thank you so much.
बघितलं का मम्मी कशी?
नाही नाही.
हे बा टाइमपास बघा, बघितलं का? नुसता टाइमपास लावलाय. आता मी इथंच बसते ना माझ्या जागेवर आणि मी असंच बसत असतो.
थांबा 5 मिनिटं.
हिचा आवरूस तर फक्त आता ही बाहेर निघेल आणि मग शर्ट पॅन्ट घालून लगेच डायरेक्ट ओके. आता बा
खरोखर माझ्यासारखं आवरायचं, माझं आवरलेलं आहे. माझ्यासारखं म्हणजे शर्ट पॅन्ट घातलं लगेच चला असं आवरायचं.
गाईज, मी पण चाललाले.
अशी नाही,
Mayra अशी रेडी होती.
ते लय मोठं आहे लावायचं आहे ना असं.
5 मिनिटं बरोबर घेतले तुम्ही, पण Mayra अर्धा तास घेते.
आता कसं खरं बोलली मग, आता कशी खरं बोलली. तयारी माझ्यासारखी झाली पाहिजे म्हणजे 2 मिनिटात. आता टाइम झालेला आहे फक्त, थांबा, 5 वाजायला 10 मिनिटं बाकी आहेत.
फक्त
तर 5 वाजायला 5 मिनिटं बाकी असेल ना तेव्हापर्यंत तयारी झाली पाहिजे. चल, कारण की तू Vishal आहे, तू गबाळा आहे, गबाळा माणसं लगेच तयार होतात.
गबळा नाहीये मी, आजकालची स्टाईलच तशी.
अरे बापरे, चल लवकर लवकर चल.
चला चला. तो शूज का?
मी असं विचारतच नाही,
गाईज, गाईज,
पण मी विचारते ना मायराला, Mayra
आपण चप्पल घातली का निघतो, कोणाला नाही विचारत.
कारण माझ्या चप्पल आता तुटलेली, त्याच्यामुळे मी घेतलेला आहे एक मस्त शूज डीमार्ट मधून.
गाईज, मी पण चाललेले.
तू नाही, तू कॅन्सल आहे.
नाही.
झाला का?
बरं किट्टू दादा येणार आहे, येणार आहे किट्टू दादा पण. किट्टू दादा नाही येणार, नाही येणार. रुसला पा किट्टू दादा. चलो किट्टू दादा को लेके जाते हैं. आता किट्टू दादाला घेऊन जाणार आहे. किट्टू दादा नाही येणार, नाही नाही नाही. लगेच लगेच. ए लट्टू चल, नको, मला मी पडणार तुझ्याकडून.
तुला पाठवून देतो.
मेकअप बॉक्स कुठे आहे किट्टू?
पप्पा.
माझा मेकअप बॉक्स कुठे आहे?
मायराला सगळं माहित असतंय.
आपल्याला 1 तास, हा सगळं माहित असतं माझ्या. सॉरी सॉरी सॉरी.
अरे यार, अरे तिकडे कुठं Mayra मेकअप बॉक्स म्हणजे, अरे मायराच माहित असतंय.
नाही नाही.
अरे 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 आरसा.
आता चला, Mayra बसलेली इथं, इथंच बसती Mayra, बरोबर इथंच. आणि काय आहे ते
मेकअप बॉक्स का नाही घेतला मायराचा?
तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
मेकअपच करू घे.
आपल्याला फक्त 15 मिनिटं हे असं असंच दिसणार आहे. Tap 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 tap.
ए चुकीचं आहे हा, मी फक्त सनस्क्रीन लावत असते.
नाही नाही, हे लावलं ना एकदा असं असं 15 मिनिटं दिसणार आहे.
बाहेर जायचं असलं की फक्त मी मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन लावते.
थांब, इथं चुकन माझं.
<laughs> हे बॉक्स घ्यायचं होतं ना, मग दाखवायचंच होतं ना.
नको नको, बॉक्स नको. हा आता दुसरा नाही, 15 मिनिटं आहे ना, हळूहळू.
गाईस, त्या बॉक्सचा प्रमोशन नाही झाला. पक्षी बसले होती.
अगं बाई आवर ना लवकर, टाइम पाय ना की झालाय.
अहो थांबा ना 2 मिनिटं, तुमचं तर लय घाई घाई असते दरवेळेस.
ए टाइम पाय ना की झालाय.
आज एकदम, आज नाही का,
मी एवढं नाही ओरडत, पण मी एवढं नाही ओरडत.
आज नाही का माझं काम एकदम सिम्पल झालेलं आहे. फक्त वरडायचं काम आहे मला, बाकी काहीच नाही. हळूहळू सगळं करायचं.
मग आता कांटाळ्यात बसला डायरेक्ट, माहिती का?
तू एवढं जोरात ओरडती, खरं सांगतो, तू खरं सांगतो, एवढं जोरात.
डायरेक्ट कानाची पडतेच बाहेर निघाले. तुम्ही जास्तच ओरडताय पण आज.
ही गादी इकडे कोण ठेवली? ती उशी तिकडे कोणी ठेवली? हा ह्यो टावेल असा कुठून वाळत घातला? ते पाण्याची बॉटल नाही भरली अजून?
भरलेली मी सकाळी, मी आली ना.
हा भरलेली आहे. हा व्हेरी गुड.
हो मग
मी वरडायचे पहिलेच आता भरून ठेवतो त्याच्यामुळे. हा सॉरी, मी विसरलो.
झालं झालं, बस झालं.
अहो थांबा ना, 5 मिनिटं झालंय. तुम्ही जा ना बाहेर, बाहेर जा, बाहेर वेट करा, जा गाडी काढा.
<laughs> बाबा जिंदगी होती.
इथंच रात्र होऊन जाईन बाई, यायचं मेकअप करत करत काय काहीच कमाय. आवर का बाई लवकर आवर ना.
आता ए लिपस्टिक आण रे तू.
मी असं नाही करत, एवढं वाकड तिकडं जवळ नाही करत.
चला चला, 20 मिनिटं झाल्यावर चला, माझं झालेलं आहे. तू निघ, चला आता 5 मिनिटात झालं पाहिजे. उठ.
बाहेर निघा तू, बाहेर निघ तू, बाहेर निघ, पहिले बाहेर निघ.
हा चल,
मी फक्त शर्ट आणि पॅन्ट घालून बाहेर.
खरोखर टाइम नाही लावायचा आता, माझ्यासारखं निघ ना लवकर. हे बा 10 वेळेस हे सनस्क्रीन बिनस्क्रीन लावणं चालू आहे.
मी फक्त आणि फक्त सनस्क्रीन लावतोय आणि बाहेर जाते बस.
चल ना मग, खरोखर माझ्यासारखं वाग बरं आता.
थोडस लिप बाम लाव, मग तुमच्यासारखंच आहे मी.
चल ना मग पटकन.
झालं, कपडे तर घाल.
हे बघ, मला पटापट नको करायला लावा, 10 वेळेस मी पटकन पटकन नाही बोलणार.
इथे हे ठेवलं का? हे कुठं आहे ते लिप बाम? कुठे झालं?
लिप बाम त्याच्यामध्ये शोध.
नाही दिसणार मला. मला काही सापडत नाही तू त्यामुळे नाही सापडणार. मी असतो बरं आहे बरं, मी येणार नाही बरं, मी इथंच उभं असणार. लिप बाम,
अरे बापरे, असं गोल बसून बसतो मी.
लिप बाम सापडून दे पटकन मला. बाप एवढं नाही ओरडत मी.
खरंच लय वेळ लावला आता तू,
झाला, कपडे घाल.
एवढा वेळ कधीच नाही लावत.
आता आम्ही आलेलो हॉस्पिटलमध्ये आणि Mayra काय गाडी फास्ट अशी चालवती. Mayra फास्ट गाडी काय सांगा, इतकं स्लो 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 नसते गाडी चालवत, समजलं ना? मी कशी गाडी आणतो? हा मी कशी गाडी चालवतो? हा इतकी काय गड्डे गड्डे धडकत धडकत गाडी आणली माहिती का मी.
हा.
आता आम्ही आलेलो आहेत हॉस्पिटलला.
काही प्रॉब्लेम आहे पण नाही सांगू शकत.
नंबर आहे आई. आत्ताच हॉस्पिटलच्या बाहेर आलोय. हे बघा, रात्र झाली आहे पूर्ण. हॉस्पिटलमध्येच होतो.
6 वाजेचा टाइम होता, आम्ही 5:30 ला आलो होतो.
हा, 5-6 वाजेपासून.
टाइम बघा किती झाला.
आणि आमचा ब्लॉग मला वाटतं कम्प्लीट नसेल झाला, तर आपण घरी गेल्यावर करायचा का इथे सेंड करून टाकायचा?
आणि एवढं एवढं मेडिकल खाणे मला एकटीला आता.
तुम्हाला नंतर सांगतोच काय झालं होतं, काय प्रॉब्लेम, आणि तुम्हाला तसं पण कळणारच आहे. तर बघूयात, घरी गेल्यानंतर ब्लॉग पूर्ण करू आपण, नाहीतर आताच पूर्ण करू.
ब्लॉग कंटिन्यू आहे.
कारण कंटिन्यू. ठीक आहे, ठीक आहे.
आता किती दानी आणि मी घरी आलेलो आहे. आम्ही हॉस्पिटलमधून आता घरी आलेलो आहे. Mayra तिकडे बसलेली हॉलमध्ये. Mayra, मी Vishal आहे, Vishal, Vishal आहे मी, Vishal, Vishal आहे मी, Vishal, Vishal. तू कितूच आहे, तू कितूच आहे बाब्बा खालायची कित्तू आहे आमच्या येऊ कित्तू
बिट्टू.
बिट्टू किट्टू.
बिट्टू.
तू काका.
या अशा कधी कधी करते मला.
बापरे, मी आज कधी गेलंय? हा.
असं नाही करत तू, असं नाही करत तू.
ए अहो, केस केस. अरे बाई, केस जाई ना पिलू.
ए किट्ट्या.
बापरे, केस जाईन ना तुमच्या रेझर नाही.
नाही, त्याच्यात हे नाही. अरे हाय रे.
कापले असते माझे केस हाय ना म्हणजे. तर काय, आज मस्त जेवण झाले. आज मस्त बिर्याणी बनवली ती कोण?
विशालने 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 बनवली होती बिर्याणी.
मायराने. Vishalला बनवली ती. हा, मी बनवली ती मस्त पैकी आणि मस्त जेवण झालं आमचं.
हा,
आजच्या बाल्कनीतले कपडे काढा, घड्या मारा त्याचे.
कामाचं नाही बोललेलं आपण, ही कामं करून घेते माझ्याकडून. हे बघा, ब्लॉगच्या नावाखाली,
काहीच काम नाही केलं तुम्ही, काहीच काम नाही केलं. खोटं नका बरोबर.
ब्लॉगच्या नावाखाली सकाळपासून कामं करून घेते माझ्याकडून.
काहीच नाही केलेलं तुम्ही, काहीच नाही केलं.
सगळं करून पण
Mayra जे करते ते काहीच केलं नाही, समजलं का? औच.
या.
मी विचारले ना.
तर चल जाऊ दे, ब्लॉग खूप मोठा झाला असेल. आणि आज नाही का आमचा टाइम नाही का कुठे गेला माहिती का? मी गेलेलो दुपारपासून, त्याच्यामुळे बरोबर ब्लॉग शूट नाही झाला.
हा,
सकाळपासून मी घरी नव्हतो आणि नंतर मग आम्ही हॉस्पिटलला गेलो, त्याच्यामध्ये पण टाइम वेस्ट झाला, म्हणजे टाइम गेला त्याच्यामध्ये पण.
सॉरी सॉरी.
त्याच्यामुळे नाही का ब्लॉग थोडासा कमी अपूर्ण राहिला असेल, पण पुढच्या वेळेस आपण पूर्ण करू जर तुमची रिक्वेस्ट आली तर.
खासान पिसा, खासान पिसा.
हा, तर चला आपण हा ब्लॉग इथे सेंड करू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. Vishalchi Mayra आहे.